महाराष्ट्रातील माता भगिनीच्या आर्थिक कल्याणासाठी, त्यांच्या जीवनाच्या आर्थिक उन्नतीसाठी राज्य सरकारनं बहीण माझी लाडकी ही योजना आणली आणि योजनेचं कामही सुरू आहे. प्रत्येक महिला सध्या फॉर्म भरत आहेत, त्याची रीतसर वेगवेगळी माहिती आहे आणि सुलभ पद्धतीनं अटी जाचकसुद्धा काढून टाकल्यात. पण आमच्या विरोधकाला ही योजना मान्य नाही. राज्यातील महाविकास आघाडीचे जे पक्ष आणि विरोधक आहेत ह्यांना ही योजनाच मान्य नाही, कारण त्यांना महिलांच्या आर्थिक उन्नतीचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून एक नवीन पद्धत या योजनेच्या आड सध्या सुरू असून राष्ट्रवादी पक्ष असेल, Congress असेल, ठाकरे गट असेल, हे लोकांना सांगू लागलेत की ही योजना फक्त विधानसभे निवडणुकीपुरती आहे, पुन्हा बंद पडणार आहे, 2 महिन्यासाठी आहे, पुन्हा योजना होणार नाही. माझी माता भगिनीला एकच विनंती की राज्य सरकारनं घेतलेला निर्णय आणि अंमलबजावणी होत असते आणि अनादी काळासाठी ती राहत असते. योजना कार्यान्वित होत आहे, प्रत्येक महिन्याला पैसे पडणार आहेत आणि म्हणून तुम्ही महाविकास आघाडीच्या भयकाव्यावर जाऊ नका. सर्व माता भगिनीला विनंती की तुम्ही सेतूमध्ये जा, ऑनलाईन फॉर्म भरा आणि योजनेचा लाभ घ्या.